amravati महानगरपालिकेतील सर्वात चर्चेचा आणि सर्वात रंगलेला प्रभाग morbag विलासनगर प्रभाग क्रमांक सहा. लोकसंख्या, राजकीय समीकरणे, उमेदवारांचे गणित आणि दोन हजार सतराची आकडेवारी या सर्वांचा सखोल विश्लेषण घेऊन आलो आहोत या खास रिपोर्टमध्ये.
आज आपण बोलणार आहोत प्रभाग क्रमांक सहा morbag विलासनगर बद्दल. amravati शहरातील मध्यमवर्गीय वस्त्या, घनदाट लोकसंख्या आणि मोठ्या प्रमाणावर असलेल्या झोपडपट्टी भागांमुळे हा प्रभाग राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा ठरतो. एकूण एकोणतीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतदार, त्यापैकी सात हजार आठशे त्र्याऐंशी अनुसूचित जाती म्हणजेच एस सी आणि पाचशे एकसष्ट अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी चे मतदार आहेत. या प्रभागाची सामाजिक विविधता आणि लोकसंख्येची रचना इथच्या निवडणूक राजनीतीची मुख्य आधार आहे. या प्रभागात पत्रकार कॉलनी, रमाबाई आंबेडकर नगर, विलासनगर, साहूबाग, झापडीपुरा, मसानगंज, morbag, रतनगंज, गोहरनगर, इतवारा बाजार, बॉम्बे फेल, वॉलकट कंपाऊंड, म्हाडा कॉलनी, गौतम नगर, बछराज प्लॉट आणि अशोकनगर आदी परिसर येतो. या प्रभागात एकूण चार जागा आरक्षित आहेत. त्यामध्ये एस सी आरक्षण एक पुरुष, एक महिला, ओबीसी आरक्षण एक महिला ओपन आणि एक पुरुष ओपन. तर आरक्षण आणि समाज घटकांचा संतुलनाचा विचार करून येथे निवडणूक रणनीती आखावी लागते. morbag विलासनगर प्रभाग अनेक वर्षांपासून भाजपा, शिवसेना आणि congress या तिन्ही पक्षांच्या तिरंगी लढतीसाठी ओळखला जातो. एस सी मतदारांच्या संख्येमुळे बीएसपी आणि आरपीआय, भारिप बहुजन महासंघ यांसारख्या पक्षांनीही येथे आपले अस्तित्व दाखविण्याचा प्रयत्न केलाय. प्रभागातील राजकीय स्पर्धा नेहमीच रणनीती, संपर्क आणि नेतृत्व कौशल्याची कठोर परीक्षा घेते. वार्डनिहाय दोन हजार सतराच्या निवडणुकीचा आढावा आता पाहूया. या प्रभागात अ, ब, क, ड या वर्गांनुसार निवडणूक झाली. अ वर्गात या प्रभागातून विजेते होते भाजपाचे संजय सतप्पा नरवणे. सहा हजार सातशे अठ्ठावीस मते त्यांना प्राप्त झाले होते. एकूण मतदारांपैकी एकेचाळीस पॉईंट वीस टक्के मतदान संजय नरवणे यांना मिळवले. तर त्यांचे प्रतिस्पर्धीमधून निवडणूक रिंगणात होते शिवसेनेचे परमानंद चक्कीलाल अहरवार यांना दोन हजार नऊशे पंच्याहत्तर मते मिळाली. तर आरपीआयचे भूषण बाजीराव बनसोड यांना दोन हजार सहाशे शहाण्णव मते मिळाली होती आणि बीएसपीचे विजय सूर्यभान किरटक यांना एक हजार सहाशे एक्क्याण्णव मते या निवडणुकीत अ वर्गातून मिळाली होती. आता ब वर्गाच्या निवडणुकीबद्दल जर बोलायचं झालं तर भाजपाच्याच कुसुम भारत साहू या सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मते घेऊन या प्रभागातून विजयी झाल्या होत्या. प्रतिस्पर्धेमध्ये होते शिवसेनेच्या रेखा पंजाबराव तायवाडे ज्यांना चार हजार सहाशे नव्याण्णव आणि congress च्या ममता सुरेश गुप्ता यांना चार हजार दोनशे अठरा इतकी मते मिळाली होती.
या प्रभागातील क वर्गाबद्दल बोलायचं झालं तर भाजपच्या सोनाली सतीश कारेसिया यांना सहा हजार सहाशे अकरा इतकी मते मिळाली होती. तर यांचे प्रतिस्पर्धी म्हणून जे निवडणूक रिंगणात होते ते शिवसेनेच्या सोनाली मोहनलाल साहू यांना चार हजार सहाशे चौपन्न आणि आरपीआयच्या सपना धर्मपाल वानखडे यांना दोन हजार तीनशे सत्तावीस इतके मते मिळाली होती. या वर्गातून भाजपच्या सोनाली सतीश करेसिया या विजयी उमेदवार होत्या. ड वर्गाबद्दल बोलायचं झालं तर भाजपाच्या राजेश कल्लूप्रसाद साहू यांना पाच हजार तीनशे सोळा इतके मते मिळाली होती आणि या वर्गातून हे विजयी उमेदवार म्हणून दोन हजार सतरा मध्ये निवडून आले होते. यांचे प्रतिस्पर्धी म्हणून निवडणूक रिंगणात होते congress चे सुगनचंद ठाकूरचंद गुप्ता यांना चार हजार तीनशे एक्क्याऐंशी इतके मते मिळाली होती. बीएसपीचे हाफिज युसुफ खान यांना एक हजार सातशे एकवीस तर शिवसेनेचे गोवर्धन रामकृष्णजी चांदवानी यांना दोन हजार नव्याण्णव इतकी मते या निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार सतरा मध्ये डॉक्टर sunildeshmukh भाजपात होते आणि त्याच काळात भाजपाने या प्रभागात उत्कृष्ट कामगिरी केली. आता डॉक्टर sunildeshmukh congressमध्ये आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामुळे congressच्या उमेदवारांची स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे माजी पालकमंत्री jagdishgupta सध्या शिंदे गटात सक्रिय असून या भागात त्यांचा चांगला जनाधार आहे. त्यांची उपस्थिती भाजपाला आणि congressला दोघांनाही नवे गणित देऊ शकते. आगामी निवडणुकीतील मोठे प्रश्न असे की डॉक्टर देशमुख congressची पकड वाढवू शकतील का? jagdishgupta भाजपाच्या बालेकिल्ल्यावर परिणाम करू शकतील का? आणि भाजपाला दोन हजार सतराची कामगिरी पुन्हा साध्य करता येईल का? morbag विलासनगर हा फक्त एक प्रभाग नाही, तर amravatiच्या राजकारणातील सर्वात रोचक रणांगण बनलाय. येथील प्रत्येक सीट, प्रत्येक मत आणि प्रत्येक उमेदवार स्वतःची वेगळी कथा सांगतो. निवडणुकीची हवा पुन्हा वाहू लागली आहे. आता पाहायचंय की कोण जिंकतो हा संघर्ष, नेतृत्व आणि रणनीतीची मोठी परीक्षा.